आपण बरं झालं आपण नाहीतर घेतलो ना तर काहीच उपयोग झाला नसता. ते बघ, ते घेऊन रेडी आहेत. चीअर्स करूया आपण.
Guys,
Cheers guys, cheers, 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 cheers.
cheers, cheers guys, cheers
Cheers, cheers,
cheers cheers to our reunion. Cheers, cheers.
Yes.
वा वा वा.
वा,
बापरे, इतक्या वर्षांनी भेटतो यार. दहावी नंतर दहा बारा वर्ष झाली असतील ना?
ऑलमोस्ट ऑलमोस्ट.
म्हणजे काय लागा किती वर्ष.
पहिल्यांदा भेटतो आपण, खूप भारी वाटत.
होय, भारी वाटतंय.
हो, भारी वाटतंय, भारी वाटतंय. आणि तेच ना, म्हणजे बघ ना, म्हणजे सगळे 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 एकत्र यायला हवे होते. म्हणजे हर्षद, आकांक्षा, श्यामल, रोहन,
हो,
स्नेहल.
स्नेहल स्नेहल ए अ, ती अ, मिताली कुठे असते?
हम्म
ती पंजाबला असती, नवरा सेंट्रलला आहे ना, फिरतीवरची नोकरी, ती बी
हा. हम्म, हम्म, हम्म.
अच्छा,
गेली माग माग लगेच.
ए आणि ती अ, काय ना शल शलाका माझ्या मागे बसायची बघ.
श्यामल ना?
नाही रे, शलाका
चल चला का चला का
चला का चला का, ती खाली असती तिकडं
शलाका.
खा- खाली
केरळा शाळेत आहे शिकवाय का, तिला तेवढं त्याच्या आईला बिचारायला सुट्टी मिळाली नाही लागा, ती यायला पाहिजे होती.
के- हा हा हा. ओ हा हा. गाईस, पण तुम्हाला कळतंय का आपल्या वर्गातल्या मुली सध्या कुठे काय करतात हे सावत्याला बरोबर माहिती.
काय? अगं ते आतापासूनच नाही, सावत्या आधीपासूनच सगळ्यांच्या खबरी ठेवायचा.
हा.
म्हणजे काय, मला काय कामधंदा येते तेव्हा, नुसतं रातभर चॅटिंग करत बसायचं.
हम्म?
रात्रभर?
मग अरे तुला सांगतो, दोन तीन वाजेस्तोवर चॅटिंग केल्याशिवाय मला झोपच येत नाही.
बापरे.
अरे ए,
किती?
दोन तीन वाजेस्तोवर.
अरे दोन तीन तेच म्हणालो पम्या, काय थ्री ए एम.
टू थ्री ए एम.
हा मग अरे कस
बायको काय बोलत नाही का तुला?
अरे बायकोचं सोड, तब्येतीची किती हेळसांड होते.
ओ.
त्याचं काय होत नाही. आणि हे मेसेज कुणी पाठवलं ते रियुनियनचं? मीच पाठवलं की सगळ्यांनी.
हा ते
मग
काही उपयोग झाला का पण त्याचा?
काय?
पंधरा वीस जणांनी थंब पाठवला होता ना, आणि काय आपण चौघं आलोय.
हम्म
एवढा मोठा बँक्वेट पंधरा लोकांसाठी बुक केला आणि आहोत काय चारच जण.
नाही तर काय.
अय ही काय नुसतं चिकन चिल्ली होय? हा चिकन सुक्का कुठं आहे? आणि तर्रीवालं चिकन बिकन आणा गेला का? हा
Sir, actually this is starter. Buffet थोड्या वेळात लागेल.
बुफे आहे होय?
हो सर.
काय बापाच लग्न आहे?
सावत्या काय बोलतोय
सावत्या, सावत्या, I am so sorry, तो गंमत करतोय. रेडी आहे ना सगळं?
Yes yes yes
order कळले ना? You can go, you can go now.
सावत्या काही बोलतो रे कधी.
नाही नाही, पण ऐका की वेटर इकडं वाया गेला का बोलावं तू बघणार झालाय.
yes sir.
चिकन आणा आणि चिकन आहे की नाही रश्श्यात शिजवा, कळलं का? बाहेर कुकर म्हणजे दोन शिट्ट्या काढायला रश्श्यात वाटाल, तसलं करू नका. आणि चटणी म्हणजे दोन्ही अंगानं टाकायची, जाळच झाला पाहिजे नुसता.
हा,
त्याला पाहिजे एक्स्ट्राच टाका, तरी एवढा थर पाहिजे तरी जा
बरोबर आहे. हम्म.
ए नाही नाही ए नाही नाही सावत्या, एक मिनिट एक मिनिट, एक्सक्यूज मी.
काय मजा झाली पाहिजे जेवाय म्हणजे.
नाही नाही, अजिबात असलं काही करू नका सावत्या, प्लीज. नाही हा, हे असं तुझ्या अंगाने सगळं करू नकोस.
का
नाही रे बाबा जाणार, हे खूप ऑइली आहे आणि ते ऑइली नाही झेपणार.
ए गे बस.
नाही नाही नको नको.
ऑइली काय ऑइली आहे तेव्हा त्याच्यात?
ओ ओ तुम्ही जा.
हम्म
ए सावत्या, तू ऐक, everybody has their own diet pattern, हा लक्षात ठेव.
हम्म
बापरे.
ह्याचा पॅटर्नच वेगळा आहे.
सावत्या अरे
हा शाळेत पण असाच करायचा. आणि प्लीज जे काय आहे ना ते लवकर आटपा, मला आता ना तासाभरात निघायचंय.
काय?
ओ, नाही, मी मला पण
ए यार, काय तास तुला
मला दहा वाजता मला
हो हो मी पण मी पण
काय बोर करते यार तुम्ही दोघं जण यार.
मला दहा वाजता झोपा.
इतक्या वर्षांनी भेटलो नाही हा. मी कोणालाही आता पाठवत नसते, तुम्हाला
अरे का
नाही रे, फार उशीर होईल का?
थांबावं लागेल बारा पर्यंत तरी थांबा प्लीज यार.
ए वेडी आहेस का? बारापर्यंत? नाही नाही नाही, मी लवकर निघेन.
ए नाटकं न करू पिप्या, काय
लवकर
अरे
लागा एवढ्या वर्षांनी भेटून काय जायचं घरी?
नाही रे, नको नको.
पीपी यार, शाळेत असताना किती फिट होतास, मग आता का असं मेंगळट झालाय?
मग
अरे मेंगळट वगैरे काही नाही, तेव्हाची गोष्ट वेगळी होती रे, तेव्हा वाढतं वय होतं.
आता काय वाढ खुटली वे?
अरे सावत्या
आता काय तुझं एक नाही पिप्या, हे बघ कसं वाढत चाललंय, नुसतं काय पोपश झालंय लगा.
सावत्या,
तू ही पहिलं बंद कर बरं का, ओढून घेशील कोणाला तरी आतमध्ये एकदा. सारखं करते हिला.
सावत्या
अरे तसं नाहीये, तो त्या अर्थाने नाही बोललाय.
मग
अरे कसं आता आपण मोठे झालो, आपण लहानपणीचे पम्या पिप्या हे नाही राहिलो.
नाही राहिलं.
हा, आता आपलं एक वेगळं रुटीन आहे.
एक्झॅक्टली
रात्री लवकर झोपावं लागतं, सकाळी लवकर उठावं लागतं. हा,
एक्झॅक्टली
हम्म
आणि जरा जरी काही पुढे मागे झालं ना की बॉडी लगेच रिॲक्ट करते.
हम्म.
हा एक्झॅक्टली यार. ए नाही, प- पम्या बोलतोय ते बरोबर आहे, बॉडी रिॲक्ट होते रे, मलाही त्रास होतो जास्त जागरण वगैरे केल्यावर. एक तर आधीच ना मला सायनस आहे, सकाळी अर्धा तास माझा शिंकण्यात जातो. मी लवकर जाईन, लवकर वेळेत जेवेन, वेळेत झोपेन. काय जरा जरी बॉडी क्लॉक हल्लं ना, बॉडी सांगायला लागते, बास बाबा बास, झोप आता. त्यामुळे नाही.
गमल्या काय काय बॉडी सांगायला लागती, बॉडी सांगायला लागती का? हा बॉडीला आपण सांगायचं, आपण ऑर्डर.
काय
ए बॉडी माकडे लय नाट मुस्कळ मारीन सांगायचं तिला, नाटक करायला नाही, जाळून टाकीन उभे उभे.
अरे बॉडी
मग
अय्यो पटलंय,
स्वतःचीच बॉडी आपण जाळायची. अरे वा,
करेक्ट आहे, करेक्ट आहे, मला पटलंय. मुठीत ठेवायचं. आणि काय तू, मी किती प्लॅन केला होता यार, लॉस एंजलिस वरनं आले एवढ्या रियुनियन साठी. मला वाटलं होतं आपण खूप धमाल करू, इतक्या वर्षांनी भेटतोय तर.
म्हणजे काय
काय बोर करतोय यार बीबी. आणि मला वाटलं होतं शाळेत असताना इतका वर्सिटाईल होतास, आता मस्त हिरोईक झाला असशील, थोडं फ्लर्ट वगैरे करेन तुझ्याशी.
माझ्याशी फ्लर्ट?
माझंही सेम असंच झालं. <laughs> नको.
अगं चल, काही उगाच आपलं फ्लर्ट आणि वगैरे.
आणि काय रे पम्या, शाळे
नाही नाही, माझ्याशी नको, माझ्याशी नको.
पम्या.
इच्छाही नाहीये खरं तर.
पम्याला का तू तुझ्या जिंदगानीवर का कसं जगता येईल का? अरे लाईफ कशी जगली पाहिजे, लाईफ म्हणजे लाईफच जगली पाहिजे का.
अ
असलं मरणाला भिवून जगण्यापेक्षा लगा न जगलेलं बरं.
नाही ए सावत्या सावत्या उगाच त्याला काहीतरी बोलू नकोस.
ये
आता गोष्टी बदलल्यात रे बाबा, आता जबाबदाऱ्या आल्यात. आता बायका मुलांच्या जबाबदाऱ्या आहेत की नाही मला सांग मग.
का आम्हाला पोरबाळा नाही ती
नाही आहेत.
अरे
हा हे बघ, पोरा बाळाच नाही की नाही, आत्ताच खमकं बनवून ठेवायचं.
हम्म.
मी तर त्यासनी सांगून ठेवलंय, कोण काय करतंय, कोण कसं जगतंय, कोण बघत नाही त्याच्याकडे.
काय? हम्म
कोण मेलग नाही तरी रडायचं नाही, लढायचं. का पम्या?
लढायचं.
असा लढशील होय बेने?
काय अरे
लढायचं. हम्म.
हम्म.
<laughs>
गेला गेला.
पॅटर्न वेगळा आहे का? पण कसं असतंय, महत्वाचं काय माहितीये का?
काय बाबा?
हे बघ, आपण लाईफ किती जगतोय त्याच्यापेक्षा कशी जगतोय याला जास्त महत्व असते.
हम्म
बर.
ये बात, ये बात, हे पटलेलं आहे.
कळलं का? ऐक नाही,
किती जगतो पेक्षा कशी जगतो.
कशी जगतो.
बेदरकारपणा, हा तुझा बेदरकारपणा आपल्याला आधीपासून आवडतो. शाळेत पण असाच होतास म्हणून आवडायचास तुम्हाला.
चल चल, आत्ता सांगती म्हणून आवडायचं मला. तेव्हा म्हणलं होतं लागा चल पिक्चरला, नाही म्हणली, भोंगा पसरला होता करून. पिक्चरलाच नेतो तो, काय लॉजवर नेली होती.
अरे आवरा याला, आवरा वाटेल ना
द्या. नाही
काय बोलतोय?
बोलतोय माकड.
नाही नाही नाही, तुला असंच पाहिजे
आता होती.
आ?
बेदरकारपणा. बेदरकार वगैरे काही नाही. हा शाळेत असल्यापासून ना अघळ पगळच होता.
अघळ प- बापरे, अघळ पग, किती दिवसांनी ऐकला रे शब्द अघळ पगळ.
ए आता लय झालंय बेने पिकी एकच घोट पेले सोय संपवा.
हम्म. अरे ए नाही नाही नाही, नको
सिक्स्टी भरा अजून अजून एक एक
ए ए
नको नको.
बारा सिक्स्टी
नाही नाही, ए सावत्या नको, एवढं बस झालं. काय होतं, रात्री जास्त झाली की सकाळी डोळे लाल होतात.
का?
हा नको नको, जास्त नको.
नको.
अरे कसं नाही आपण ठायला का दोघं तुम्ही लागा प्या तुम्ही.
अरे नको रे सावत्या, नको नको.
नाही घेत.
ए भरा अजून एक एक भरा.
नाही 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 नाही, नको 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 नको, तू बस
पे
गाईज गाईज गाईज, मी तुमच्यासाठी खिमा आणलाय घरून बनवून.
बस. का- काय आणलंय?
काय चालती किंवा
खिमा खिमा. हो प्लीज खा ना, मी चांगला बनवते.
हिमा?
खि खिमा नको, पण मला कोलेस्टेरॉल आहे.
हम्म
हम्म. ए मी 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 सुद्धा नाही खाणार. I am so sorry. मला माहिती आहे तुला वाईट वाटेल, पण नाही, मला सायनस आहेच, पण कोलायटिस पण आहे. नको नको.
no problem, no problem.
तुला लागा एका झनाट्यात कोलायटिस उड्या मारायला लावीन बेने.
अरे काय?
तू काय लागा खा की लागा, ही खाणार नाही ती पेणार नाही ना.
अरे नाही, मी नाही खाऊ शकत.
Anyway anyway मला या दोघांकडनं काही अपेक्षा नाही. सावत्या तू खा, तू खा, तू टेस्ट कर.
हं? मी खाणार, मी काय जाऊ सोडतोय तेव्हा मला चालतंय.
स्पून घेते, प्लेट आणते,
त्याला काय होतंय
त्यातच खातोय. अरे
अरे सावत्या, प्लेट तरी घ्यायची ना.
प्लेट घे ना यार सावत्या, असंच कुठे खातोयस?
का तुला चालणार नाही का माझं उष्ट?
हम्म. सावत्या ना. ए सावत्या, नुसतं किंवा खाऊ नकोस हा, त्रास होईल.
मध्ये मध्ये बोलतोय.
हो.
काय नाही होत त्रास, तुम्ही संपवा लागा लवकर, अजून एक एक भरू.
ए नाही नाही नाही, मी मगाशीच म्हटलं ना सावत्या, नो या please, I can't
नाही नाही.
काय लागा तुमचं सगळं मलाच प्यायला लागणार आहे इथं.
have it anymore. नाही नाही, पी हवं तर सगळं, पण मी नाही घेऊ शकत. मला ऑलरेडी फॅटी लिव्हर पण आहे यार. नाही नाही, I can't have it. काय सीन आहे तुला सांगतो. मागे एकदा मी खूप प्यायलो होतो, सूज आली होती. आता अजिबात, मला डॉक्टरने सांगितलंय बंदच कर.
हो हा, आणि सावत्या इ- इकडे इकडे बस जरा.
एक म्हणजे खूप आहे माझा. नाही, that's it.
मगातपासून एवढी बडबड करतोयस. हे बघ, मला ना आता निघावं लागेल. मला कसं ना आम्लपित्ताचा त्रास आहे आणि पिऊन घरी गेलो ना तोंडाला वास येतो, मग निशा बडबडते.
बापरे.
तू कसलं भेटतंय जर बायकोला?
हा
बायकोला भेटचं नाही गावा, बायको आपल्या मुठीत असली पाहिजे.
नाही
हम्म
मी तर बायकोकडून नुसतं बघतोय. ए लगेच दोन चाकात पळत जाती.
का
पुढं उभी राहत पळून जाणार लगेच.
बायकोला का मुठीत ठेवायचं असतं? तुझ्या बायकोशी ओळख करून दे, तिला सांगते, मस्त टिप्स देते, मग तू राहशील तिच्या मुठीत.
ये. राहते मोठी मी लगा आयटीत माहेराला सोडून येतोय तिला, चार सहा महिने तर फोन बी करत नाही.
नाही तर काय,
<laughs> मजा येते.
रॉंग आहे हे सावत्या, रॉंग आहे. माच करू नकोस आणि या गोष्टीचा फालतू.
नाही तर काय,
अरे माझ काय तो याच्यात कसं असतंय माहिती का, बायको नसली की नाही पार्ट्या करायला मोकळं.
हं.
आमच्या म्हणजे रोज पार्ट्या हो, रोज बा बारा वाजेपर्यंत दोन चार पेक संपते. तर खरी पार्टी आहे की नाही दोन वाजता रांगात येते,
बरोबर.
बापरे,
रात्री दोनला
दोनला रांगात येते. आणि मग रांगले हो सूर्य आला त्याला गुड नाईट म्हणायचं आणि मग झोपायचं.
बर.
फोनची रिंगटोन बघा याच्या.
काय रिंगटोन आहे तुझी यार.
दो घुट पिला दे म्हणे.
हॅलो बोला डॉक्टर साहेब, बोला काय म्हणताय?
कुठे आहेस रे सावत्या?
ही मित्र भेटली होती शाळेतली, जरा तिकडे आलोय.
अच्छा, दारू पितोयस?
नाही आत्ता कुठं वायशी पडले पोटात, आतडं बिवलं झालं नाही अजून.
बेने, जिकडे कुठे असशील ना तिकडनं आधी घरी जा.
का
का काल तू ब्लड टेस्ट करायला आला होतास माझ्या क्लिनिकला, त्याचे रिपोर्ट्स आलेत माझ्या हातात.
काय सांग
येऊ काय सांगतो, एवढे दिवस मी सांगतोय तुला ब्लड टेस्ट करून घे, करून घे, उद्या करूया, नंतर करूया, मेल्यावर करणार होतास? किती शुगर झाली आहे माहितीये का?
किती झाली?
साडेतीनशे.
असं होय?
असं होय? ए बाबा, साडेतीनशे रुपये किलो नाही सांगत आहे मी शुगर, तुझ्या रक्तात तेवढी शुगर आहे. माकडा बेन्या, अक्कल आहे का काही?
नाही तर
अरे बाबा, कोलेस्ट्रॉल किती काय लेवल आहे माहिती आहे कोलेस्ट्रॉलची तुझ्या? कधी हार्ट फेल होईल एवढं जमा झालंय cholesterol. S G O T P T किती वाढलंय, एल एफ टीचे रिपोर्ट तर बोंबलून बोंबलून सांगतायत कधी लिव्हर फुटेल तुझं.
एवढं सगळं झालंय होय?
एवढं सगळं झालंय, वर आकाशात बघ दिसशील स्वतःला. उद्याच्या उद्या क्लिनिकमध्ये येऊन सोनोग्राफी करायची आहे, कळलं?
हॅलो ऐक हॅलो.
हॅलो काय हॅलो? अरे काय हॅलो काय हॅलो काय? अरे मित्र मित्र म्हणून किती किती वेळा सांगितलं मी तुला, तेव्हा काय म्हणालास मला? हा काय म्हणालेलास? अरे लगा काय बॉडीला आपण हुकूम द्यायचे असतात, आपण नाही गुलाम बॉडीचे.
<laughs> म्हणलं
हसू नको, हसू नको. दारूचा एक घोट तरी घेतलास ना आता मरशील मरशील. सांगून ठेवतोय तुला सावत्या, काही अरबट चरबट काही खायचं नाहीये. जेवढा पाळशील तेवढा जगशील.
ना खिमा होता होय, थोडं खालत चालतंय का?
हा काय एक घास खा, वाचलास तर वाचलास, दुसऱ्या घासाला नक्की जाशील तू.
हा
उद्याच्या उद्या क्लिनिकमध्ये ये आणि आपण टेस्ट करणार आहोत वेगवेगळ्या. चल बाय.
I Sandeep
सावत्या, काय रे, कोणाचा फोन होता? सावत्या, रडतोयस?
काय झालं?
नाही, प्रॉब्लेम झालाय जरा.
काय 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 झालं?
ती मळमळच होतं ना त्या दिवशी, पायाला हाताला सूज बी झाली होती, म्हणून ती ब्लड चेक केलं होतं,
हां हम्म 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 हम्म
हम्म.
तर डॉक्टर म्हणले शुगर डिटेक्ट झाली हा, आणि लिव्हरनं काहीतरी कोलेस्ट्रॉल बिलेस्ट्रॉल गोळा करून ठेवलाय सगळा काहीतरी.
हम्म अरे देवा, काय किती सांगितली शुगर?
लय नाही, फक्त तीनशे पन्नास आहे.
साडेतीनशे?
तीनशे पन्नास
तेच म्हणालोय पम्या, तेच म्हणालोय मी.
ए
लय बेक
साडेतीनशे झाली तुझी शुगर?
हा
अरे तुला कळ, तू जिवंत कसा आहेस? या रसिकाचं गोड हसू बघून मारायला हवंस खरं तर तू.
ए ए, मला कशाला मध्ये आणतोय?
किती आहे?
खूप खूप आहे.
ठीक, एवढं टेन्शन घेण्यासारखं काही नाही.
ए नाही नाही रसिका प्लीज त्याला रिलॅक्स करू नको.
डॉक्टरकडे गेलास बरं वाटेल, एवढं काही.
रसिका नाही, तुला असं वाटतंय पण ए बाबा काळजी घे, तू रिलॅक्स होऊ नकोस, अजिबात रिलॅक्स होऊ नकोस, कळलं ना?
का
साडेतीनशे म्हणजे खूप आहे. मा माझा एक मित्र सावत्या, तुला खोटं वाटेल, असंच म्हणत होता, शुगर नाहीये, काही होत नाहीये, टेस्ट करायची काय गरज. शुगर झाली फ्लक्च्युएट, एक दिवशी एवढी फ्लक्च्युएट झाली डायरेक्ट कोमा, ब्रेन हॅमरेज.
हम्म. अरे देवा.
माझी विकेट जाईल होय.
हा म्हणजे आता जवळपासच आहे म्हटल्यावर सांगता येत नाही, होऊ शकतं.
पिप्या
का ए रडतोयस काय सावत्या?
ए नाही, ए ए एवढं काही नाही. अरे सावत्या, एवढं नाही, त्रास नको करून घेऊ.
अरे नाही, मला पोरं दिसायला लागली की माझी लागा.
नाही नाही सावत्या, तू तू टेन्शन नको घेऊ, तू तर बॉडीला ऑर्डर देतोस ना.
हा ए तू दे दे बॉडीला ऑर्डर दे, ते म्हणतोस ना बॉडे माकडे, ते काय करतोस ते जाळीन उभं उभं ते कर ना.
ए बॉडी काय काय बोलतो हा,
तिला म्हणा ए बॉडे गुराळ थांब वाचलं, ते कर ना.
गवस केला गवस केला.
अरे रडतो काय?
आणि तू आमच्यावरची दारू पिणार होत, घे ना, पी ना.
नाही नको नको म्हणलं गवस की.
अरे सा सावत्या घे घे घे
घे ना यार, घे.
पी पी बिंदास पी.
घे घे
खिमा पण खातो का थोडा? खिमा पण घे सोबत.
ए मा माझी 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 दारू पण पी, हे घे माझा
हा घे घे
नको
पण
हे घे, हे घे.
घे घे घे, अरे घे
अरे नको ना यार.
अरे तू आमच्या सगळ्यांची पिणार
ना सावत्या.
अरे नको, मरील लागा मी, नको करत नको.
होतास, घे. अरे नाही मरत, घे.
म्हणून सावत्या बॉडीला सांगायचं हेळसांड करायची नाही माकडे.
रिंगटोन.
कोण आहे?
हॅलो, हो कुठं आहे तुम्ही?
हा बोल की. स संदीप डॉक्टरचा फोन आला होता होय?
आलता फोन. तुम्ही कुठं उलातलाय, कुठं आहे तुम्ही सांगा लवकर.
नाही ते मित्र भेटले होते जुने.
तुमच्या मग मित्रांना ना काडी लावा तुमच्या आधी.
ऐक
कुठे आहे तुम्ही लवकर या, अर्ध्या तासात तुम्ही मला घरात पाहिजे. डॉक्टरांचा फोन आलता, बाहेरचं काय पण खायचं प्यायचं नाही. त्यांनी सांगितलंय दारूच्या ग्लासात वरणाचं पाणी आणि उकडलेले फ्लावर चकना म्हणून खायला सांगितले. आता तुम्ही लवकर या.
ऐक.
नुसती खा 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 खा, अंगात नाही जोर आणि नाचतोय थुई थुई मोर.
अरे नाही, चोरबड आहे अगं.
चोर बॉडी काय ती तुमची गंजलेली बॉडी आहे, कधी मोडशात ना तुम्हाला पण कळणार नाही. तुम्ही लवकर घरी या. काय तुम्ही जाल पसारा करून माझ्या पोरीला कोण बघणार आहे इथं? लवकर या.
हॅलो ऐकी वने वने हॅलो
देवा.
रडतो?
वने हॅलो वने. अगं
काय काय रडतोयस? काय काय झालं?
मला बायकोकडे जायचे.
काय?
व व
बायकोकडे जायचे मला.
बायकोकडे जायचंय?
ए सावत्या, बा बायकोचा फोन होता, ते करून दाखवायचं ना.
बायकोचा फोन होता?
हम्म हम्म
ए हा, ए कर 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 व्हिडिओ कॉल लाव आणि ते कर, आम्हाला बघू दे ना त्या वहिनी कशा पळतात, त्या त्या
हा,
अरे नाही
हा,
कशा पळत, प्लीज एकदा दाखव ना.
नाहीतर एक काम कर ना, माहेरी सोडून ये, कुठे फरक पडतो.
कर ना, कर ना.
नाही तसं नाही का ओर- अरे नाही ओरड,
हा अरे चार चार सहा सहा महिने फोन नाही करत तू, काय फरक पडतो? द- दम दे दम दे दम दे दम दे.
अरे नाही तसं का ओरडत नाही.
मग
आजच काय जोर आला होता माहित नाही, ओरडले माझ्या
जोर आला होता म्हणजे? अरे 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 रड रडू नकोस ना सावत्या.
पोरं दिसते ती माझी लागा डोळा.
अरे हे असं तू तू मेंगळट आहेस, हं? आमच्यासारखा गुळचट आहेस तू.
हा हा कोण तो आहे तो ही बोलली मगाशी?
आ रसिकाचा बेदरकार आहेस ना तू.
हा हा
तू रसिकाचा बेदरकार हो. चल ए त्याला दे किमा दे खायला, दारू दे प्यायला.
सावत्या,
एवढं बास त्याला आता उगाच घाबरवू नका. बघ सावत्या, डॉक्टरकडे गेलास, औषधं दिली, पथ्य पाणी पाळलं की सगळं बरं वाटणार आहे. अरे एवढं नको, चल ये, चल चल आपण आपण पेक पिऊ,
आणि सूर्याला गुड नाईट करायचं सोडून दे.
हम्म.
आपण पेक पिऊ, थोडासा खिमा खा, बरं वाटेल तू.
गपकी लागा का खिमा खिमा लावला मग मरा खिमा खिमा का लावला का बसणं.
हा
अ, न- नको काळजी करू, चल बस बस ये, आजच्या दिवस खा, चल ये ये एक दिवस खा.
ये ये, आजचा दिवस रे, उद्यापासून डाएट वेट कर.
आजचे दिवस चालेल का?
काय
अच्छा अम, आता मग तुझ्यावरती आहे, तुला काय तुझी बॉडी तुझं ऐकते की नाही, तू एक दिवस खाऊ शकतोस हो की नाही?
मला विचार, आजचा दिवस चालेल, बस ये
घे.
ए एक बारका बारा पंधराचाच बारा
घे चल. पंधराचं पुरेल.
प- प- पंधराचा बरा.
ए जेव जेवणाचं बघ ना काही ते.
रि रिंगटोन बदल आधी.
हॅलो
अहो निघालात का?
आलो पायऱ्या उचलून आलो, पायऱ्या उचलून निघालो.
ए सावत्या माझी बॅग आहे ती. सावत्या आहे माझी बॅग.